गुकेश बुद्धिबळाचा नवीन विश्वविजेता, अवघ्या 18-19 वर्षाचा मुलगा. तो किती हुशार आहे, बुद्धिमान आहे आणि किती लहान वयात त्यांनी हे यश मिळवलं हे आपण सर्वांनी पाहिलं आणि त्याबद्दल आपली मान ताठ झालीच. पण मला त्याचा आवडलेला गुण म्हणजे त्याची विनम्रता. गेम संपल्यावर आपण विश्वविजेता म्हणून डिक्लेअर झाल्यानंतर तो मुलगा थांबला. त्याने बुद्धिबळाच्या पटावर सगळे प्यादे नीट मांडले, त्या पटाला नमस्कार केला आणि मग उभं राहून त्याने आपला हर्षोल्लास व्यक्त केला. तोपर्यंत डोळ्यातले अश्रू लपवत आणि मनातला आनंद लपवत तो ते काम नीट करत राहिला. अशा छोट्या गोष्टी असतात की ज्या माणसावरचे संस्कार दाखवून देतात. खरोखर त्याच्यावर संस्कार करणारे त्याचे आईवडील आणि ते संस्कार जपून आचरणात आणणारा गुकेश, दोघंही ग्रेट. त्या दोघांनाही मानाचा मुजरा.